नमस्कार, Knowledge More या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ दरवर्षी 8 मार्च हा जागतिक दिन महिला दिन म्हणून साजरा केला जातो. या महिला दिनानिमित्त आज आपण त्याचा इतिहास पाहणार आहोत. दिनांक 28 फेब्रुवारी 1909 रोजी न्यूयॉर्क येथे पहिला महिला दिन साजरा करण्यात आला असला तरीही सन 1910च्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत मांडलेल्या सूचनेनुसार 8 मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून निश्चित करण्यात आला. संपूर्ण अमेरिका आणि युरोपसहित जवळजवळ जगभराच्या स्त्रियांना 20व्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत मतदानाचा हक्क नाकारलेला होता. पुरुषप्रधान व्यवस्थेतील पुरुष स्त्री विषमतेचे हे एक ढळढळीत उदाहरण. या अन्यायाविरुद्ध स्त्रिया आपल्या परीने संघर्ष करीत होत्या. 19व्या शतकाच्या अखेरपर्यंत सर्व जगातच स्त्रियांना दुय्यम दर्जाची वागणूक दिली जात असे. उपभोग व कष्ट याचे साधन म्हणजे स्त्री असा समज सर्वसाधारणपणे रूढ होता. म्हणूनच समाजात समानतेने वावरणे, संपत्तीवरील अधिकार तसेच शिक्षण किंवा मतदान यासारख्या आधारापासून स्त्रिया वंचित होत्या. मात्र 19व्या शतकाच्या मध्यानंतर आपल्यावर होणारा अन्याय, आपले हक्क याबाबत स्त्रियांमध्ये सजगता येऊ लागली. त्यातूनच स्त्रीवादाचा जन्म झाला. स्त्रीवाद किंवा फेमिनिझम हा मूळचा शब्द फ्रेंच आहे. तो जेव्हा आपल्यामध्ये पहिल्यांदा वापरला गेला तेव्हा त्याची सर्वत्र टर उडवली गेली आणि कमाल म्हणजे राणी व्हिक्टोरियाही या चेष्टेत सामील होती. तिने स्त्रीवाद म्हणजे मूर्खता आणि पाप अशी महाचूक अशी त्याची संभावना केली. मुळात नोकरीसाठी स्वेच्छेने अथवा परिस्थितीमुळे घराबाहेर पडलेल्या स्त्रियांना नोकरीच्या ठिकाणी असलेली लिंगविषमता खटकू लागली. पुरुषाइतकेच काम करूनही वेतनात समानता नव्हती किंवा समान संधीची उपलब्धता नव्हती आणि मग आपल्या हक्काबाबत स्त्रिया जागरूक होऊ लागल्या. स्त्रियांचे आत्मभान जागृत करण्याचे मोलाचे काम ज्यांनी केले त्यातल्या काही स्त्रियांच्या योगदानाबद्दल आपण सदैव कृतज्ञ असणे आवश्यक आहे. स्त्रीवादी विचारसरणीचा पहिला जाहीर उच्चार झाला तो मेरी वोल्स्टनक्राफ्ट या तत्ववेत्तीने लिहिलेल्या The Vindication of the Right of the Woman 1792 या पुस्तकामधून. सन 1972मध्ये तिने अतिशय स्पष्टपणे लिहिले होते की स्त्रीचे शिक्षण आणि घडण मुळातच पुरुषी वर्चस्व जगण्याचा विचार करून केले जाते. त्यामुळे पुरुषांना काय आवडते हे संस्कार या नावाखाली तिच्या मनावर ठसवले जाते, पण स्वतःच्या मनापासून काय आवडते ते ठरवून निर्णय घेण्याची सोडाच, त्याचा नुसता विचार करण्याची कुवतही ती गमावून बसते. मुळात 1792 सालात तिने असे विचार मांडणे म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्यासारखे होते. या परखड आणि धाडसी विचारामुळे मेरीला प्रचंड टीकेला सामोरे जावे लागले होते. दुसरे महत्त्वाचे नाव आहे ते एलिझाबेथ कॅन्डी स्टँटन यांनी पहिल्या वुमेन्स राईट कन्व्हेन्शनची स्थापना केली. याशिवाय स्त्रियांना नोकरी करता यावी, विद्यापीठामध्ये प्रवेश मिळावा म्हणून मरियन हायनिश या ऑस्ट्रियन महिलेने प्रथम लढा उभारला, तर केट सेफर्ड यांनी स्त्रियांना मतदानाचा अधिकार मिळावा म्हणून न्यूझीलंडच्या सुफ्राजेट कार्यकर्तीच्या मार्गदर्शनाखाली लढा उभारला. सन 1893 साली न्यूझीलंडमध्ये झालेल्या राष्ट्रीय निवडणुकामध्ये पहिल्यांदा महिलांना मतदानाचा अधिकार बजावता आला. पुढे अनेक देशामध्ये मतदानाच्या अधिकारामध्ये लढे उभारले गेले. ब्रिटनमध्ये त्याच्यानंतर कॅरोलिन एगान हे नाव तर प्रत्येक स्त्रीने लक्षात ठेवावे असे आहे, कारण मुले जन्माला घालण्याचा स्त्रियांचा अधिकार त्यांना सर्वार्थाने बजावता यावा यासाठी अद्यापही सुरू असलेली लढ्याची ती पहिली पुरस्कर्ती आहे. सन 1890मध्ये अमेरिकेत मतदानाच्या हक्कासंदर्भात the National American Suffragist Association स्थापन झाली. परंतु ही असोसिएशनसुद्धा वर्णद्वेषी आणि स्थलांतराविषयी पूर्वग्रह असणारी होती. दक्षिणेकडील देशांना काळ्या मतदात्यापासून आणि उत्तर आणि पूर्वेकडील देशांना तेथील बहुसंख्य देशांतरित मतदात्यापासून वाचवण्याकरता स्त्रियांना मतदानाचा हक्क मिळायला हवा अशा प्रकारचे आवाहन ती करत होती. अर्थात या मर्यादित हक्कांना बहुसंख्य काळ्या वर्णाच्या आणि देशांतरित कामगार स्त्रियांनी जोरदार विरोध केला आणि क्रांतिकारी मार्क्सवाद्यांनी केलेल्या सार्वत्रिक प्रौढ मतदानाच्या हक्काच्या मागणीला पाठिंबा दिला. सन 1907 साली स्टुटगार्ट येथे पहिली आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषद भरली. यामध्ये क्लारा झेटकिन या कम्युनिस्ट कार्यकर्तीने सार्वत्रिक मतदानाचा हक्क मिळवण्यासाठी संघर्ष करणे हे समाजवादी स्त्रियांचे कर्तव्य आहे अशी घोषणा केली. दिनांक 28 फेब्रुवारी 1909 रोजी न्यूयॉर्क येथे थेरेसा मालकियल यांच्या मार्गदर्शनाखाली सोशालिस्ट पार्टी ऑफ अमेरिका यांनी आयोजित केलेल्या महिला दिन हा अगदी पहिला महिला दिन होता असे मानले जाते. इथपर्यंत आपण ह्या महिला दिनाबद्दल माहिती पाहिली. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी Knowledge More हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. त्यानंतर व्हिडिओला कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.